श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपले आधुनिक तंत्रज्ञान कितीही विकसित झाले असले तरीही अनेक अशा गोष्टी विज्ञानाच्या पलीकडे असतात. आपले व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी पूर्वीच्या काळी लोक अशा काही गोष्टी करत असत ज्याने नकारात्मक शक्ती तुमच्या घराच्या बाहेरच राहील. अनेक लोक घरापुढे किंवा दुकानापुढे कोहळा बांधतात. कोहळा हा एक फळ आहे. प्राचीन काळी या फळाचा उपयोग यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी व्हायचा अशी मान्यता आहे की हा कोहळा सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये शोधून घेतो. आपल्या घराला, घरातील लोकांना कोणतीही दृष्ट लागली असेल, नजर लागली असेल किंवा एखादी बाधा उत्पन्न झाली असेल तर या सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टींना स्वतःमध्ये शोषून घेण्याची क्षमता कोहळ्यामध्ये आहे. हा कोहळा घरापुढे, दुकानापुढे किंवा ऑफिसपुढे देखील बांधला जातो. मात्र हा कोहळा बांधण्याची एक विशिष्ट रीत आहे, विधी आहे. जर त्या विधीचं पालन केलं गेलं नाही तर मात्र या कोहळ्याचा कोणताही लाभ प्राप्त होत नाही. अनेक जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही कोहळा बांधला होता तर तो काही दिवसातच सडून गेला, त्यातून पाणी पडू लागले, तर हा अपशकून तर नाही? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळेल, त्यासाठी ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. कोहळा खरेदी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की कोहळा देठ असणारा असावा. कोहळा आणल्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्यावा आणि आपल्या देवघरासमोर पाटावरती एखादं वस्त्र ठेवून त्यावर हा कोहळा ठेवावा आणि त्याच्या एका बाजूला अष्टगंधाने ओम आणि दुसऱ्या बाजूला कुंकवांच्या मदतीने स्वस्तिक काढायचा आहे आणि त्यानंतर देठापासून ते बुडापर्यंत काजलाच्या मदतीने एक काळी रेघ काढायची आहे. तर हा कोहळा पूजा करण्यासाठी तयार आहे. हळद, कुंकू, अक्षदा वाहून, दिवा लावून, अगरबत्ती वाळून त्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील सर्व देवी देवतांना, आपल्या कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की या कोहळ्याच्या मदतीने आमच्या घराची वाईट शक्तीपासून, नजर आणि दुष्ट लागण्यापासून रक्षण व्हावे. त्यानंतर हा कोहळा घराबाहेर टांगायचा आहे. आता टांगताना लक्षात ठेवा की कोहळा टांगल्यानंतर अगदी एका आठवड्यात सुद्धा खराब होतो. अशा वेळी घाबरून जाऊ नका. तुमच्या वास्तूमध्ये काही अशुभ किंवा नकारात्मक ऊर्जा, नजर किंवा बाधा आहे ती सामावून घेण्याची क्षमता या कोहळ्याची संपलेली आहे आणि म्हणून कोहळा सडतो आणि त्यातूनच पाणी गळायला लागते. तेव्हा कोहळा फेकून द्या, वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये टाकून द्या आणि पुन्हा नवीन कोहळा आणून घराबाहेर लावायचा आहे. लक्षात ठेवा, असा खराब झालेला कोहळा चुकूनही घरामध्ये आणण्याची चूक करू नका, कारण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक गोष्टी साठलेल्या आहेत. तर कोहळा अशा प्रकारे सुरुवातीला खूप लवकरच खराब झाला तर समजून जा की त्याचा योग्य तो वापर चालू आहे, त्याने काम उत्तमरित्या केले आहे. ही अशुभ ऊर्जा कुठेतरी लांब घराबाहेर फेकून द्यायची आहे. आता नवीन कोहळा जो तुम्ही आणला तो जास्त दिवस टिकलेला दिसेल किंवा जर खूप जास्त नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असेल तर तो देखील खराब होईल. तेव्हा नव्याने कोहळा टांगायची तस तसदी तुम्ही घेतली पाहिजे. एकदा का घरातील वातावरण नीट झालं, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागली तर हा कोहळा वर्ष वर्षभर टिकून राहतो. कोहळा शक्यतो शनिवारी लावायची आपल्याकडे पद्धत आहे. शनिवारीच्या कोहळा टांगायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि ते सुद्धा सूर्यास्त झाल्यानंतर. जर कोहळा खराब झाला आणि नवीन लावायचा आहे तर तो सुद्धा शनिवारीच लावायचा आहे. परंतु एकदा कोहळा लावल्यानंतर पुढील शनिवारी अमावस्या आली, दिवाळी अमावस्या आली किंवा सोमवती अमावस्या आली तर त्या दिवशी तुम्ही कोहळा बदलू शकता. बदलणे गरजेचे नाही, परंतु इच्छा असेल तर बदलू शकतात. आता कोहळा लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तो नेहमी घराच्या किंवा व्यवसायाच्या बाहेर लावायचा आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावर पडली पाहिजे. बाहेरून येणारी व्यक्ती त्या कोहळ्याला कोहळ्याच्या खालून आली पाहिजे. अशा प्रकारे तो लावायचा आहे आणि त्याची जागा निश्चित करायची आहे. आता असे का करायचे, तर बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याला काही बाधा करणार असेल, तिची न तिची नजर जर आपल्याला लागणार असेल तर त्या सर्वांना घरामध्ये येण्याच्या आधी शोषून घेण्याचे काम हा कोहळा करतो. तुम्हाला माहीत आहे का कोहळा कधी लावावा? जर तुमच्या घरातील लोकांची सारखी चिडचिड होत असेल, उद्योगधंद्यामध्ये अडचणी येत असतील, कसली तरी प्रगती होत नाही कसली तरी प्रगती होत नाही आहे, ही सगळी बाहेरची बाधा असू शकते किंवा नजरदोष असू शकतो, तर अशा वेळी हा कोहळ्याचा वापर करू शकतात. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.